निराधार योजनेचे पैसे मिळत नसल्याने म्हाताऱ्या वृद्ध आजीचे तहसीलदार मॅडमला साष्टांग दंडवत. ऑफिस उघडण्याच्या आधीच वृद्ध महिला येऊन बसतात तहसीलच्या दारात. सरकार उघडा दार, कर्मचारी येतात उशिरा, दलालाचा विळखा, गरीब वृद्ध महिलांची होत आहे लूट. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील वृद्ध महिला त्यांना निराधार योजनेचा लाभ मिळावा म्हणून भल्या पहाटे तहसीलदार कार्यालयाच्या दारात येऊन बसत असल्याचं चित्र आमच्या D D M news चॅनलच्या कॅमेरामध्ये कैद झाले आहे. या महिला आजारी, शारीरिकदृष्ट्या थकलेल्या असल्याने त्यांना या ठिकाणी येणं मोठं कठीण जात असताना त्या भल्या पहाटे उठून तहसील कार्यालय गाठत आहे. पण या कार्यालयात येणारे कर्मचारी हे वेळेवर येत नाहीत. त्यामुळे या महिला भल्या पहाटे आपल्या गावावरून येऊन सरकार तळमळतो आम्ही, उघडा दार अशी हाक मारत आहेत. पण त्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचत नाही, त्यांची भेट होत नाही. या महिला अडाणी आहेत, त्यांना काही कळत नाही. नेमकं त्यांच्या निराधाराची पगार का बंद केले त्यांना हे समजत नाही. कोणी समजवून सांगत नाही. काय त्रुटी आहे त्याची पूर्तता ते करत नाहीत आणि अशा निराधार महिलांना तुम्हाला काम करून देतो म्हणून दलालांनी त्यांच्याकडून पैसे उकळलेले आहेत. वास्तविक पाहता या निराधार महिलांना अनुदान देण्याबाबतीत काही निकष आहेत. त्यात विशेषतः करून उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची व दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्राची जी अट शासनाने घातली आहे ती पूर्तता करणे कठीण जात आहे. पण दलाल मात्र मी तुमचं काम करून देतो म्हणून अशा लोकांकडून पैसे उकळत आहेत आणि हे लोक त्यांना तुमची फाईल ऑफिसला दिली आहे, ऑफिसला जाऊन भेटा असे सांगतात. त्यामुळे या थकलेल्या वृद्ध महिला बहुसंख्येने दररोज तहसील कार्यालयाच्या ऑफिससमोर तहसील कार्यालय उघडण्याच्या आधी, उघडल्यानंतरही बराच वेळ पायऱ्यावर बसलेल्या दिसून येतात. त्यांना चालता येत नाही, त्यांच्यासोबत कोणी नातेवाईक असत नाहीत. अशा अवस्थेत या महिलांची निराधाराची मदत मिळवण्यासाठीची धडपड पाहवत नाही. निराधार योजनेचे काम पाहणारे जे कर्मचारी आहेत अधिक कार्यक्षम, गतिमान कसं करता येईल आणि दलालांच्या विळख्यात त्यांना कसं वाचवता येईल आणि या वृद्ध महिलांचे हाल होणार नाहीत याकडे प्रशासनाला लक्ष दिलं तर या वृद्ध महिलांची हेळसांड थांबेल अशी अपेक्षा आम्ही D D M news.
काय म्हणल्या मॅडम?
मॅडम म्हणल्या वाटतं बसा म्हणले, ते ऑनलाईन चलन आहे म्हणून.
ऑनलाईन चालना गेले होय. हां हां.
बसा म्हणले ना, बसला.
मॅडमला दंडवत घालायला की ह्यांनी.
हा,
<laughs> मॅडमच्या पाया पडला वाटतं की तुम्ही?
काय करावं?
हां, पाया पडून सांगितलो का?
मला दहा तारखेला ये म्हणली होती
बसली होती तर उठा ना गेला आजीला.
हां.
ही म्हातारी.
हं.
अं, ती मॅडम मला काय म्हणली, आजी तुम्ही दहा तारखेला या. तर गुरुवारी झाली या दहा तारीख.
हं.
हं.
मग आ- आज अं,
आज बघा तारीख आहे सांग, सतरा तारीख आहे.
म- मंगळवार
हं.
मंगळवार आणि आज बुधवारच की.
हं.
मग काय म्हणलं तुम्ही, पाया पडलो का तहसीलदार?
साठी बसलो.
बरं बरं. तुमच्यासोबत एक बाई होती, ती गेली का? होय.
म्हातारी का हाय मध्ये.
हां, कुठं मध्ये आहे? तिचं काय काम आहे?
हा हा.
तिचं काय काम आहे?
प दोन दोन तीन दोन महिने झालं मन कागदपत्र दिले मन पैसे पडाय नाहीत.
हां, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां.
मग मॅडमला भेटलं वाटतं की आता तुम्ही?
कुठं आहे मॅडम?
नाही, आता भेट झाली का तुमची?
झाली मी इथं दिले मी.
कशाला आलता हो?
इथं तहसीलला आले.
काय काम आहे?
पगारीच पण झाल्या ताई आमच्या.
पगारी बंद झाली आता कधीपासून?
हां. तीन पगारी झाल्या लोकांच्या.
आणि तुमची नाही व्हायला?
नाही.
कोणतं गाव आहे?
नागठाणा.
आता नागठाणे येऊन एवढ्या जल्दी यायला का इथं?
गाड्याच नाही आहेत पुन्हा यायला. कोण आणले म्हाताऱ्याला?
असं असं.
हां.
हां हां हां. मग काय म्हणले, भेट झाली नाही का?
का ना अजून आताच कुठली आहे?